श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज क्रिस्पी कुरकुरीत खेकडा कांदा भजी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे, ते आता पाहून घेऊया. मी बेसन पीठ एक मोठी वाटी, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ, घरगुती चटणी, कांदे, 2 चमचे रवा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि तांदूळाचं पीठ 3 ते 4 चमचे इथे घेतलेलं आहे. तर आता आपण कांदा व्यवस्थित असा चिरून घेऊया. माझे मिस्टर कांदा चिरून देण्यासाठी मला मदत करत आहेत. तर बारीक स्लाइस असे लांब आकारामध्ये कांदा व्यवस्थित असा चिरून घ्यायचा, कारण जेणेकरून तेलामध्ये हा कांदा मऊ पडणार नाही आणि तळताना व्यवस्थित असा क्रिस्पी होईल. यासाठी बारीक असा स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा. असा व्यवस्थित असा सुटसुटीत चिरल्यानंतर असा व्यवस्थित सुटसुटीत करून घ्यायचा कांदा सगळा. त्याच्या पुढचं जे पिवळसर टोक असतं ते काढल्यावर असा कांदा व्यवस्थित असं सुटसुटीत होतो. तर आता आपण घेतलेल्या साहित्यामधले एक एक पदार्थ आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आधी रवा घेतलेला आहे मी 2 चमचे, तो पूर्णपणे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. पाहू शकता व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. रव्यामुळे कमी तेलकट भजी होतात, तेल कमी पितं भजी, त्यामुळे रव्याचा वापर करायचा. तांदळाचं पीठ 3 ते 4 चमचे. तांदळाच्या पिठामुळे भजी खुसखुशीत व क्रिस्पी होण्यास मदत होते, त्यामुळे तांदळाचं पीठ वापरायचं. हे दोन्ही पदार्थ वापरणे गरजेचेच आहेत, घरीच असतात, होऊन जातात व्यवस्थित. तर आता आपण यामध्ये 1 वाटी बेसन पीठ मिक्स करून घेऊया. आता आपण मसाले मिक्स करूया. ओवा 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, घरगुती चटणी तुमच्या पद्धतीने तिखट मी 2 चमचे घेतलेले आहेत, तुम्ही किती घेता पाहू शकता. मी चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया, पीठ मसाले. आता यामध्ये आपण 2 हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत त्या ॲड करूया. कोथिंबीर बारीक चिरलेली, व्यवस्थित असं मिक्स करून घ्या, जेणेकरून पीठ कांद्यामधलं पाणी शोषून घेईल आणि कमीत कमी पाणी वापरून आपल्याला हे भजी बनवता येतील. आता एक 10 ते 15 मिनिटं असंच आपण पीठ झाकून ठेवूया, जेणेकरून पीठ पूर्ण पाणी कांद्यातलं शोषून घेईल. ते तेल गरम झालेलं आहे, 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. तर आपलं पीठ कांद्यातलं पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे. रव्यामुळे एक थोडं पाणी वापरावं लागणार आहे, 3 ते 4 चमचे. तर आता आपण तेल गरम केलेलं आहे, त्यातलं 2 ते 3 चमचे तेल यामध्ये ॲड करूया. आपण सोड्याचा इथंही काही सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तेलामुळे क्रिस्पी होतात, खुसखुशीत होतात भजी छान. काय आपण जे कढायला ठेवलेलं आहे त्यातलंच तेल ह्यामध्ये वापरलेलं आहे. 3 ते 4 चमचे पाणी आपण ह्यामध्ये ॲड करूया. जास्त पातळसर असं पीठ करायचं नाही, असं घट्टच पीठ करायचं, घट्टच पीठ मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता तेल कडलेले आता भजी आपण यामध्ये एक एक करून सोडूया. मी चमच्याच्या सहाय्याने करत आहे, तर मी हाताने जरी सोडलीत तरी चालतील. छान हॉटेलमध्ये असतात तशी भजी बनवून तयार होतात, कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात, बिना सोड्याची भजी बनवून तयार होतात. तर माझ्या चॅनेलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच तुम्हाला क्रिस्पी कुरकुरीत छान पदार्थ पाहायला मिळतील, टेस्टी पदार्थ पाहायला मिळतील. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. अशी कुरकुरीत अशी भाजी आपण व्यवस्थित अशी तळून घेऊया. तर ह्या भजीला खेकडा कांदा भजीसुद्धा म्हणतात, कारण त्याचा आकार तसा येतो म्हणून. तर अशी क्रिस्पी आपली भजी तळून झालेली आहेत. आता मी एका टिश्यू पेपरवर प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता छान असे तळलेले आहेत, क्रिस्पी असे. हे बघा किती छान झालेले आहेत भजी आपले. तर हिरव्या मिरचीसोबत तुम्ही हे भजी सर्व करू शकता. कुरकुरीत असे भजी तयार झालेले आहेत. धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.